सर्वात जास्त चॅरिटी या मॅरेथॉनमधून उभारली जाते असं दीपक केसरकर यांनी माहिती दिली मुंबईचं प्रतीक टाटा मॅरेथॉन आहे त्यांची मूळची भूमिका मान्य झाली आहे त्यांना वाटत होतं कुणबी दाखले मिळत नव्हते ते आता मिळत आहेत महाराष्ट्रातील सर्वच प्रमाणपत्र तपासले गेले सर्वांना अर्ज करावा लागतो त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतं याचं श्रेय देखील जरांगे यांनाच मिळतं अशी माहिती दीपक केसरकर यांनी दिली जरांगे समजूतदार नेते त्यांनी सगळ्यांचा विचार करावा असं आवाहन देखील दीपक केसरकर यांनी जरांगे यांना केलेला आहे जात जन्मामुळे लागते ब्लड रिलेशन मान्य ते समजूतदार नेते आहेत त्यांनी सरकारला मुदत द्यावी सगळ्यांचा विचार त्यांनी करायला पाहिजे सर्वोच्च न्यायालयानं संदर्भात त्रुटी काढल्या होत्या अशातच टिकणारा आरक्षण करण्याचा देखील प्रयत्न आम्ही करत असल्याची माहिती दीपक केसरकर यांनी दिली आहे एक गोष्ट अशी आहे की फिटनेस हा तर मॅरेथॉनचा मंत्र असतो परंतु फिलॉन्थ्रॉफी म्हणजे चॅरिटी आणि मॅरेथॉन याचं एक आगळं वेगळं नातं आहे आणि समाजातल्या प्रत्येक घटकाशी मग तो हँडिकॅप्ट असेल म्हणजे अपंग असेल वेगवेगळ्या तऱ्हेच्या रोगाने पीडित असलेली लोकं असतात सगळ्यांसाठी पैसे उभारले जातात आणि हे ह्या मॅरेथॉनचं वैशिष्ट्य आहे की सगळ्यात जास्त चॅरिटी ही या मॅरेथॉनच्या माध्यमातून उभारली जाते परंतु त्याच्यापेक्षा वैशिष्ट्य आहे की मुंबईची एकी हे एक मॅरेथॉनचं वैशिष्ट्य आहे सर्व थरातली लोक एकत्र धावतात एकत्र चालतात आणि मुंबईची जी युनिटी आहे मुंबईचं जे कल्चर आहे त्याचं प्रतीक टाटा मॅरेथॉन आहे आणि टाटाची जी फिलनथ्राफीची एक परंपरा राहिलेली आहे त्याचंसुद्धा प्रतीक हे टाटा मॅरेथॉन आहे सर धरांजी पाटील मुंबईच्या दिशेने त्यांनी आता एक भूमिका जाहीर केली की पंचवीस तारखेला पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेऊन भूमिका जाहीर करणार आहे मला असं वाटतं की त्यांची जी मूळची भूमिका होती ती मान्य झालेली आहे त्या ठिकाणी त्यांना जे असं वाटत होतं की कुणबी दाखले मिळत नाही तो मार्ग मोकळा झालेला आहे फार मोठं असं एक अभियान महाराष्ट्रामध्ये चालवण्यात आलं आणि जुर्व जुने सर्व डॉक्युमेंट केवळ मराठवाड्यातले के तपासले नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले तपासून लाखो लोकांना आता कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे आणि हे पत्र मिळण्याच्या दृष्टीने जे डॉक्युमेंट्स सर्टिफाय केलेले आहेत त्याची खूप मोठी मदत होणार आहे शेवटी प्रत्येकाने अर्ज करायला लागतो कोणाच्या घरी नेऊन सर्टिफिकेट देता येत नाहीत आणि त्याच्यामुळे जे जे लोकं याच्यापुढे कोणबीसाठी अर्ज करतील त्यांना सुलभपणे हे सर्टिफिकेट मिळणारी फार मोठी उपलब्धी झालेली आहे आणि याची मागणी त्यांनी केलेली होती त्याच्यामुळे त्याचं श्रेयसुद्धा त्यांना आहे अनेक गोष्टी ज्या असतात ह्या लिगली आपल्याला बघायला लागतात आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोर्टासाठी जो वेळ लागतो वेळ तर द्यायलाच लागतो कारण शेवटी कोर्ट जे निर्णय देतं त्याच्यावरच आरक्षण टिकत असतं त्याच्यामुळे टिकणारं आरक्षण देणं हे आमच्या मुख्यमंत्र्यांनी अगोदरच जाहीर केलेलं होतं आम्ही जे क्युरेटिव पिटिशन केलं आहे ते क्युरेटिव पिटिशन दाखल होईल ते आम्ही सक्षमपणे मांडू हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेलं होतं त्याच्यामुळे त्यांची मूळ मागणी मान्य झालेली आहे दुसऱ्या मागणीच्या संदर्भात अतिशय चांगल्या अशा स्टेप्स उचललेल्या आहेत अशा परिस्थितीमध्ये त्यांनी योग्य विचार करावा थोडं थांबावं आणि शेवटी श्रद्धा आणि सबुरी हा महाराष्ट्राचा मंत्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी थोडस पेशन्स बाळगावे लवकरच आता पहिली जशी मागणी मान्य झाली तशी दुसरी मागणी सुद्धा मान्य करण्यासाठी उल्लेख केला होता की तो नमूद करणारा एक जी आर काढावा आणि दुसरं सरसकट आरक्षण मागण्या मान्य करणं शक्य वाटतं तुम्हाला हे बघा सगळे सोयरे हे जरी ते म्हणत असले तरी आपल्याकडे कायद्यामध्ये अशा तऱ्हेची कुठली व्याख्या नाही आहे आपल्याला जे पतीच्या इथून आलेलं असतं म्हणजे लग्न झा होण्यापूर्वी जर आपली जात वेगळी असली तर लग्नामुळे जात बदलत नाही जात ही जन्मामुळे ठरते त्याच्यामुळे ज्या जातीमध्ये जन्म झाला त्याच जातीचा दाखला कायद्याने देता येतो कायद्याच्या पलीकडे सरकारला जाता येत नाही त्यांच्या प्रत्येक मागण्या मान्य केल्या जी मागणी कायद्यामध्ये मा बसणार नाही तरी पण सरकार तपासून बघेल परंतु ज्या ठिकाणी रिलेशन्स आहेत या ब्लड रिलेशन्स मान्यच केलेल्या आहेत त्याच्यामुळे ब्लड रिलेशन आणि सगळे रक्ताचे नाते संबंध आणि सगळे सोयरी हो याच्यामध्ये फरक आहे सगळे सोयरी हो ह्या लग्नामुळे बनतात आणि त्याच्यामध्ये ब्लड रिलेशनचा प्रश्न येत नाही आणि आरक्षण हे देखे देखे ब्लड रिलेशनशी संबंधित सर जे कुठलाही त्यांच्याबद्दल काय करणार नाही जी कायद्यामध्ये बसत नाही अशी काही मागणी केली तर मग ती कितपत मान्य करणं शक्य असतं याचा विचार त्यांनी स्वतः केला पाहिजे ते एक समजूतदार असे नेते आहेत त्यांनी याचा विचार करावा आणि आता जी एक प्रगती केलेली आहे ती प्रगती पूर्ण होण्याच्या दृष्टीने आता त्यांनी सरकारला मुदत द्यावी आणि सरकार तर अतिशय जलदगतीने याच्यावर काम करत आहे आणि दरम्यानच्या काळामध्ये सुद्धा सर्व सुविधा या मराठा समाजाला दिलेल्या आहेत त्यासुद्धा कशा इफेक्टिवली समाजापर्यंत जाईल याच्यासाठी सरकार नेहमी प्रयत्न करत असतं आणि त्याच्यामुळे मला वाटतं की या सगळ्याचा विचार करून त्यांनी अधिवेशन सरकार बोलवत आहे त्यामध्ये मराठा समाज जो राहिलेला आहे कोणती नोंदी नाही त्यांना एसीबीसी मधूनच पुन्हा आरक्षण देण्याची तरतूद केली जाईल एक आहे की सुप्रीम कोर्टाने काही जे मुद्दे काढलेले होते की आपली जी सर्वेची साईज आहे ही छोटी आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात सर्वे सुरू केलेला आहे तो प्रत्येक डिव्हिजन वाईज सुरू केलेला आहे आणि अशा वेळेला आंदोलन करण्यापेक्षा त्या सर्वेला मदत करणं हे खऱ्या अर्थाने आवश्यक आहे सर्वे जर योग्य झाला तर मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारं एसी बी सीचं आरक्षण मिळू शकतं असं म्हटलं की पुन्हा एकदा गावबंदी आम्हाला करावी लागेल नाही हे बघा शेवटी असं असतं की कायद्यामध्ये बसतं हे सर्वांना द्यायची तयारी आहे सगळं द्यायची तयारी केलेली आहे शेवटी निर्णय हा त्यांनी घ्यायचा आहे गावबंदी ही मुळातच कायद्यामध्ये कुठेही नसते आणि त्याच्यामुळे त्याचा परिणाम हा गावावर होऊ शकतो समाजावर होऊ शकतो त्याच्यामुळे असलं कुठलंही Paul, te uțelui, uțlunea și mai bine am